Hello check, hello check.
आपलं योजना नाही का गाभणी तर ते त्यांना कर्ज आणि अनुदान वाटप करायला मुदतवाढ झाली.
Hello check, hello check, hello check. Hello check.
हो हो.
दिवसभर सगळं हेच. मी जाऊन लवकर जाऊन येऊ थोडंसं. हां हो, तुम्हाला भेटतो ना मी, भेटतो. मला फक्त हेलिकॉप्टर असेपर्यंत मी जर जाऊन आलो तर बरं होऊन जाईल. मला एकदम जाऊन 3 तास लागणार आहेत मला. हो.
कुठे जॉईन हो?
काय नाही, जॉईन हेलिकॉप्टरमध्ये जायला मिळालं तर मी अर्ध्या तास पोहोचून जाईल, तर मला 4 तास बोंबलत बसावं लागेल. नाही, आता मी निघालो. एकदम फास्ट निघालो. मला संध्याकाळी दिल्लीची बैठक आहे. चलो बाळासाहेब येतो.
बाळासाहेब गेले. नाही नाही, परत येत आहेत. हो चालेल, भेटू. हो बाळासाहेब.
नाराज आहेत, निर्यातीच्या बाबतीत देखील नाराज आहेत.
आहे, शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी आहे ना, नाही कुठे. कांद्याचे भाव पडलेले आहेत, मधल्या काळामध्ये ते कमी झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होती. पण शेवटी मी पुन्हा सांगेल की आता शेवटी ग्राहक आणि शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये हा समन्वय साधावा लागतो. त्यामुळे कधी कधी निर्यात बंद करावी लागते, नाहीतर मग राज्यातच कांदा नसेल, देशातच कांदा संपला तर मागच्या वेळेला 100-100, 125-125 रुपये किलो कांदाही त्या ठिकाणी जात असतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा समाधान झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाजूचं जे सरकार आहे या बाबतीमध्ये कुणाच्या मनामध्ये दुमत नाही आहे, कुठे दुमत नाही आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनाही आपल्याला समजावं लागेल, शेतकऱ्यांना सांगावं लागेल. कधी कधी अशी वेळ येते की आता मागच्या वेळी आमच्याकडे कापसाला भाव एकदम 12,000 14,000 रुपये झालेला होता, यावेळेला आता 7,000-7,500 रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. मधल्या काळामध्ये 6,000 रुपये सुद्धा भाव गेलेला होता. त्यामुळे भावाची चढउतार होत असते. शेतकरीचे खरं शेती हा व्यवसाय थोडा अनिश्चिततेवर अवलंबून आहे. द्राक्षांचंही तसं असतं, कधी भाव कमी होतात, कधी जास्त होतात. कापूस असेल, मका, सगळ्या भाव, सोयाबीन असेल. मला वाटतं तरी सरकारने हमी भाव दिलेला आहे, हमी भाव आहे म्हणून तरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हा सगळा सुकर झालेला आहे, सगळा हा व्यवसाय करणं, व्यापार करणं. पण निश्चित शेतकरीही ऐकतील, कारण त्यांना शेवटी देशाच्या हिताचा विचार करायचा आहे. मोदीजींचं नेतृत्व कसं आहे त्यांची त्यांना सर्वांना कल्पना आहे. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, कामगारांसाठी, भगिनींसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी या देश पातळीवर, राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने आणलेल्या आहेत. त्यामुळे कांद्याचा प्रश्न जरी असला तरी इतर अनेक योजना या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्यामुळे जनता ही भाजपच्या बाजूने, मित्रपक्षांच्या बाजूने उभी राहील, मोदीजींच्या बाजूनेच उभी राहील आणि पुन्हा या 8च्या 8 जागा उत्तर Maharashtra तल्या या 100% या ठिकाणी आमच्या निवडून येतील.
गृहमंत्री असतात तेव्हा गुन्हेगारी राज्यातली वाढते असं डेटा सांगतात, असं त्या म्हणाले.
मला वाटतं आपल्याला कल्पना आहे, मागचे 5 वर्षही मुख्यमंत्री असताना गृह खातं त्यांच्याकडे होतं, किती सक्षमपणे त्यांनी हाताळलं याची आपल्याला कल्पना आहे. त्यांना म्हणा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची आम्ही काळजी घेऊ, तुमच्या सगळ्या कुटुंबियांच्या, तर रोहित दादांना वगैरे सुद्धा पवारांना संरक्षण मागितलं, त्यांची आम्ही काळजी, तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही आपली आपली काळजी करा, आपल्या पक्षाची.
काय म्हणतील काय म्हणतील, मला वाटतं काही सगळ्या प्रश्नाची उत्तर देणं काही अपेक्षित नाही आहे. लोकांना माहिती आहे, पूर्ण जगाला माहिती आहे काय झालं काय नाही.
ही जागा राहील.
तर मला तेच वाटतं, ते सगळ्यांचंच म्हणणं आहे, भाजपचंही म्हणणं आहे की इथलं सगळं संख्याबळ बघता, इथले आमदार बघता, इथले नगरसेवक बघता, आम्हाला मिळाली पाहिजे. शिवसेनेची जागा सिटिंग आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना वाटतं आम्हाला मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीकडे जागा किती द्यायच्यात, त्यावरून त्यांना कोणकोणत्या द्यायच्यात, त्यावरून त्यांची मागणी की आम्हाला नाशिकची जागा द्या. मला वाटतं तिन्ही पक्षांच्या मागणी या ठिकाणी आहेत आणि मोदींचं वलय, त्यांची लोकप्रियता, लोकांनी ठरवलेलं आहे की त्यांनाच पुन्हा पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे साहजिक आहे जागा आमची निवडून येणारच आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांना या ठिकाणी वाटतंय, पण शेवटी पार्लमेंटरी बोर्डामध्ये आज उद्यामध्ये एक दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि उमेदवार जाहीर होईल.
कोणकोणत्या जागेवरून तिढा काय आहे भाऊ? म्हणजे नाशिक असेल, माढा देखील बोलला जाते आणि ती किती दिवसात?
नाही, मला त्या संदर्भात माहिती नाही, कारण मी त्या प्रक्रियेमध्ये नाही आहे, पण मला नाशिकचं या संदर्भात माहिती आहे, कारण नाशिकची चर्चा बरीच चाललेली आहे. नाशिक म्हणजे उत्तर Maharashtra ची जबाबदारी माझ्याकडे आहे 8 जागांची, त्यामुळे मला या संदर्भात फक्त नाशिकमध्येच आपल्याकडे काय चाललेलं आहे याची कल्पना मला आहे. तिन्ही पक्ष दावा करता आहेत, पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल.
दिंडोरी मतदारसंघ.
फडणवीसांना मी पैसे देतो, मणिपूरला जा आणि
मणिपूर फाईल्स पिक्चर.
मणिपूर फाईल्स पिक्चर.
आता काय बोलावं उद्धव ठाकरेबद्दल, काय बोलावं त्याचं आता जसे जसे निवडणुका जवळ येतील आणि त्यांना निकाल समजतील पुढे काय काय, त्यामुळे अजून ते काही काही बोलतील, कोणाला पिक्चर दाखवतील, कोणाला नाटक दाखवतील, कोणाला अजून काय कुठपर्यंत मदत जाईल त्यांची मला सांगता येत नाही. त्यांनी मला असं वाटतं आम्हाला काही काही दाखवण्यापेक्षा तुम्ही आता Maharashtra मध्ये फिरा, आपल्या एखाद दुसरी जागा निवडून येतं का ते त्यांनी त्याचा विचार करावा, ते बघावी. मला वाटतं कशाला आपण असं अदवत बोलावं. तुम्ही आता एवढ्या मोठ्या पक्षाचे, एवढ्या मोठ्या म्हणेल मी आता आहे छोटासा 2, 4, 5 जणांचा आता राहिलेला, पण आपला पक्ष वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. 55 पैकी आपल्याकडे 5-7 लोक राहिलेले नाही, तुम्ही त्याची चिंता करा ना. कोणाला काय पिक्चर दाखवताय, तुमचाच पिक्चर लोक तुम्हाला दाखवतील आता कसं आहे म्हणून. तुमचाच पिक्चर तुम्हाला बघण्याची आता लोकांना बघण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही आम्हाला काही पिक्चर दाखवू नका. लोक भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, मोदींच्या पाठीशी उभे आहेत, आमच्या मित्र पक्षांच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे आमची काळजी न करता आम्हाला पिक्चर दाखवता आपला पिक्चर होणार नाही, आपलं नाटक होणार नाही, याची काळजी तुम्ही घ्या.
भाऊ, त्यांनी भाजपवर भ्रष्टाचाराचे डाग मोकळे करतात आता ते बोलले.
हा विषय मला वाटतं फार जुना झाला, हे 100 वेळा त्याने उगवलं असेल, चघळलं असेल मला असं वाटतं. आता त्यांच्याकडे कोणी राहत नाही, आता म्हणजे त्यांच्याकडे होते तोपर्यंत सगळे चांगले होते, आता त्यांच्याकडे इकडे आले की आता वॉशिंग मशीन आमचं झालेलं आहे. म्हणजे मला हेच कळत नाही, म्हणजे 50 लोक आमच्याकडे आले, आता ते सगळे तुमच्याकडे होते, मग ते का भ्रष्ट होते का? का म्हणजे
म्हणून सांगितलं की तुझ्या नावाची चर्चा आहे म्हणून.
नाही, त्या संदर्भात मला माहिती पार्लमेंटरी बोर्डामध्ये काय चर्चा झाली, त्यांना कोणी काय सांगितलं याची कल्पना मला या ठिकाणी नाही आहे. पण मला वाटतं 1-2 दिवसामध्ये अंतिम यादी या ठिकाणी येईल, कारण आता वेळ कमी आहे. अनेक ठिकाणी आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे, फॉर्म भरून झालेले आहे, शेवटचे दिवस झालेले आहे, छाननी झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं 1-2 दिवसामध्ये आता हे नाव या ठिकाणी फायनल होईल. त्यामुळे कोण काय म्हणालं, कोणी कोणाला सांगितलेलं आहे ते त्यानंतर समक्ष येईल.
गोडसे म्हणतात मुंबईला देखील फडणवीस असतील तुमच्या भेट्या घेतलेल्या आहेत, कधी हा तिढा सुटणार?
नाही, सगळेच पक्ष आता सगळ्यांनाच वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस वाटतं आम्हाला मिळाली पाहिजे, शिवसेनेची सिटिंग जागा आहे त्यांना वाटतं आम्हालाच मिळाली पाहिजे, आणि भाजपचाही वाटतंय, कारण इथे तिन्ही आमदार हे बीजेपीचे या ठिकाणी आहेत. इथे महापालिकेमध्ये जवळपास 68, 69, 70 नगरसेवक जे आहेत हे भाजपचे आहेत. हा भाजपचाच बालेकिल्ला आहे आणि म्हणून रास्त आहे, साहजिक आहे की त्यांनाही वाटतं की आपलं सगळे इथे पदाधिकारी असताना ही जागा आम्हालाही मिळाली पाहिजे. परंतु शेवटी आता आम्ही 3 पक्षामध्ये आहोत, आमचे 3-4 पक्ष आमच्यासोबत आहेत, बाकी काही आमचे मित्र पक्ष आहेत आणि त्यामुळे जागेच्या वाटाघाटी या सुरू आहेत, अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे काही मित्र पक्षांना जागा सोडाव्या लागतील, ज्यांच्या त्या आधीच्या हक्काच्या आहेत त्या त्यांना द्याव्या लागणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आमचे नेते देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, हे चर्चा करतायत. आणि शेवटी नंतर शेवटी सगळा निर्णय जो आहे तो आमचा पार्लमेंटरी बोर्ड आहे दिल्लीला, त्यांच्यासोबत चर्चा करून मला वाटतं विषय हा संपेल.
पण भुजबळ
क्लस्टर केलेले आहेत आणि या क्लस्टरमध्ये माझ्याकडे जळगाव, रावेर या 2 लोकसभा आहेत, त्याबरोबर धुळे आणि नंदुरबार अशा 4 लोकसभा माझ्याकडे देण्यात आलेल्या आहेत. विखे पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडेही काही क्लस्टर त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्या नाशिक शहर आणि ग्रामीण हा त्यांच्याकडे भाग त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि आज मी काल रात्री माझी बैठक आटोपून मी धुळे नंदुरबारला आधी गेलो, धुळ्याला गेलो आणि रात्री इथे मुक्काम केलेला होता. आणि आज इथली बैठक होती म्हणून मुद्दामून मी कार्यकर्त्यांशी संभाषण करावं, बोलावं, चर्चा करावं म्हणून मी थांबलेलो होतो आणि म्हणून मी या ठिकाणी आलो. एक 5 मिनिट फक्त कार्यकर्त्यांशी हितगुज केलं. सकाळी एक बैठक सुद्धा मी ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या ठिकाणी 20-25 कार्यकर्त्यांची ग्रामीण भागातल्या केली आणि पुढच्या प्रवासाला मी निघालेलो आहे.
नाशिक.